नमस्कार, Asha's Yummy रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण Rakshabandhan स्पेशल thali बनवणार आहोत. आता Rakshabandhan जवळ आलेले आहे. बहिणींना प्रश्न पडला असेल की माझा भाऊ येणार आहे, आज मी माझ्या भावासाठी काय बनवू? तर ही रेसिपी फक्त आणि फक्त या लाडक्या बहिणींसाठी. तर या स्पेशल थाळीमध्ये आपण पनीरची भाजी, शेवयाची खीर, मस्त मसाले भात बनवणार आहोत. आणि ही रेसिपी अगदी झटपट होणारी आहे. साधारणतः अर्धा ते पाऊण तासातच तयार होणारी आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण माझ्या चॅनलवरती अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट तयार होणाऱ्या रेसिपी आणि त्या रेसिपी चविष्ट कशा बनवायच्या या टिप्ससहित माझ्या या चॅनलवरती recipes अपलोड केल्या जातात. तर अशा recipes जर तुम्हाला हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकॉन असतं त्याच्यावरही क्लिक करून ठेवत जा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला अगदी सहजरित्या त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटेल. चला तर मग पाहूया आपण ही चविष्ट झटपट तयार होणारी रेसिपी कशा बनवायच्या, आपली ही veg thali आपण झटपट कशी बनवायची ती ही चविष्ट. चला तर मग पाहूया. तर सर्वप्रथम मी थाळीची सुरुवात आपण गोडानेच करूया, त्यामुळे पहिला आपण गोड पदार्थ बनवूया. तर आपण आज खीर बनवणार आहोत. तर खिरीसाठी मी थोडेसे ड्रायफ्रूट चिरून घेतलेले आहेत आणि मनुके पण घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स आणि मनुके तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आता या भांड्यामध्ये मी तूप घेतलेलं आहे 2 चमचे आणि त्या तुपामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट्स आणि मनुके छान परतून घ्यायचं आहे. आता खीर बनवत असताना ड्रायफ्रूट जर असे परतले तर आपली खीर खूप खूप चविष्ट लागते, त्यामुळे ड्रायफ्रूट्स नक्की परतूनच खीरमध्ये टाकत जा. तर आता तुम्ही पाहू शकता तुपामध्ये आपले ड्रायफ्रूट छान परतून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हवे ते ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये ॲड करू शकता, काहीच हरकत नाही. तर ड्रायफ्रूट्स आपण छान परतून घेतले. त्यानंतर याच तुपामध्ये मी शेवाळ्या घेतलेल्या आहेत. साधारणतः एक अर्धी वाटी शेवाळ्या असतील, त्या आता आपण तुपावरती छान परतून घ्यायच्या आहेत. आणि शेवाळ्या परतत असताना गॅसची फ्लेम काळजीपूर्वक मीडियमच करून घ्या, नाहीतर तुम्ही हाय फ्लेमवरती ह्या शेवाळ्या परतताल आणि नंतर त्या शेवाळ्या करपतील आणि फ्लेवर म्हणावासा आपल्या खिरीला येणार नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि नंतर तुपामध्ये आपण या शेवाळ्या छान कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. याच्यामुळे आपल्या खिरीला खूप खूप छान फ्लेवर येतो.
आता आपण शेवाळ्या तर छान परतल्या. या शेवाळ्यामध्ये मी साधारणतः 1 ते 1.5 ग्लास दूध ॲड केलेलं आहे. आता हे दूध आपण छान उकळून घ्यायचं. आता या शेवाळ्यामध्ये आपण हे दूध छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण ड्रायफ्रूट्स तुपावरती छान परतून घेतलेले होते तेही याच्यामध्ये टाकूयात. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर आपण चवीपुरती साखर याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. मी साधारणतः पाव वाटी ते अर्धी वाटी साखर याच्यामध्ये टाकलेली आहे. साखर मात्र तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. त्यानंतर मी इलायची कुटून घेतलेली होती तीही याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आणि हे आपण छान मिक्स करून घ्यायचं आणि एक 10 मिनिटं हे असंच उकळत ठेवून द्यायचं. आणि याच्यामध्ये ना मी थोडंसं जायफळ किसून घेतलेलं आहे. आणि गोडाचा पदार्थ आहे तर याच्यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ जास्त प्रमाण नाही टाकायचं, अगदी चिमूटभर मीठ याच्यामध्ये आपण ॲड करून घ्यायचं आहे. आणि मी थोडंसं जायफळ याच्यामध्ये किसून टाकलेलं आहे. या जायफळमुळे आणि इलायचीमुळे आपल्या खिरीला खूप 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 छान फ्लेवर येतो, त्यामुळे जायफळ टाकायला विसरायचं नाही. अगदी थोडंसंच टाकून घ्यायचं आहे, म्हणजे किसून घ्यायचं. झाले आता एक 5 ते 10 मिनिटं आपण हे जर खीर उकळून घेतली तर आपली छान टेस्टी गोड मस्त स्वीट डिश तयार झालेली आहे. हे तुम्ही पाहू शकता. आपली खीर अजून थोडंसं मी उकळून घेणार आहे. तुम्हाला खिरीची जशी थिकनेस हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही हे दूध थोडं थोडं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या खिरीला अजून छान फ्लेवर येईल. तर आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण मसाले भाताची तयारी करूया. तर मसाले भात बनवण्यासाठी मी गॅसवरती भांडं ठेवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपण छान गरम करून घ्यायचं आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यासोबत लाईकचं बटनही क्लिक करा. आता तेल आपलं छान गरम झालं की त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा होईल इतकी मोहरी, अर्धा चमचा जिरा, थोडंसं एक चक्री फूल, एक तेजपत्ता, 2 लवंग आणि एक दालचिनीचा छोटा तुकडा हे आपण याच्यावर तेलामध्ये या टाकून घ्यायचं आहे.
आता गरम मसाले ॲड केलेले आहेत. त्यानंतर मीडियम साईजचे 2 कांदे मी चिरून घेतले होते, तेही आपण याच्यामध्ये टाकलेत. एक मिरची. आता हा कांदा आपण छान परतून घ्यायचा आहे. कांदा मीडियम फ्लेमवरतीच परतून घ्या, व्यवस्थित परतला जाईल. कांदा आपला छान परतून झाला की त्याच्यामध्ये मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, छोट्या साईजचे होते, मीडियम साईजचा एक टोमॅटो पण त्याच्यासाठी पुरेसा आहे. आता हा जो टोमॅटो आहे तो आपण याच्यामध्ये ॲड करून छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपण थोडासा परतून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली जी कोथिंबीर असते ती ॲड केलेली आहे. आता कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा आपण हे सर्व परतून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी एक पाव चमचा होईल इतकी हळद, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचाच मी गरम मसाला टाकलेला आहे, कारण आपण ऑलरेडी गरम मसाले याच्यावरती परतून घेतलेले होते, जे चक्री फूल, तेजपत्ता वगैरे आहेत ते, त्यामुळे गरम मसाला मी थोडासाच टाकलेला आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर एक अर्धा चमचा होईल इतके ॲड केलेले आहे. तुम्ही तिखट कसं खातात तसं तुम्ही तुमच्या आवडीने तिखट कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. आता हे आपण छान तेलावरती परतून घ्यायचं. आता हे आपण छान तेलावरती परतून घेतलेलं तर आहेच. त्यानंतर 1 वाटी तांदूळ मी थोडासा भिजत ठेवला होता, तो भिजलेला तांदूळ मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. म्हणजे भिजवून याच्यासाठी घ्यायचा की आपला तांदूळ पटकन शिजला जातो आणि मऊ लुसलुशीत होतो. त्यामुळे नक्की तुम्ही जेव्हा भात बनवायचा असेल तेव्हा एक 5 मिनिटं आपण पाण्यामध्ये तांदूळ भिजत ठेवूनच याचा भात करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल नक्की काय फरक असतो दोन्हीमध्ये. तर आपण हे तांदूळ याच्यामध्ये ॲड केल्यानंतर थोडंसं परतून पण घेतलेलं आहे आणि आपण जेवढं तांदूळ घेतलेलं आहे त्याच्या दुप्पट पाणी आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आपण 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे तर मी याच्यामध्ये 2 वाटी पाणी ॲड केलेलं आहे, म्हणजे आपला भात अगदी मोकळा सुटसुटीत होतो. आता हा भात आपण मीडियम फ्लेमवरती छान शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही जर कुकरला शिजवून घेणार असाल तर 2 शिट्ट्या याच्यासाठी पुरेशा आहेत. मीडियम फ्लेमवरतीच या शिट्ट्या काढून घ्यायच्या, ज्या आपला अगदी मोकळा सुटसुटीत टेस्टी मसाले भात तयार झालेला आहे. हे तुम्ही पाहू शकता, आपला मसाले भात तर तयार झालेला आहे. तर आपल्या थाळीमधले खीर आणि मसाले भात ती दिसायलाही खूप खूप सुंदर दिसत आहे, तसंच चवीलाही खूप छान आहे. तुम्ही नक्की करून पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खीर आणि मसाले भात तर झाला, आता भाजी काय करायची? तर मी हे पनीर घेतलेलं आहे. पनीर मी हे घरी बनवलेलंच आहे. तुम्हाला जर पनीर घरी बनवायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही ते पाहून पनीर ही घरच्या घरी बनवू शकता, काहीच हरकत नाही. अगदी विकतचं पनीर जसं भेटतं तसंच हे पनीर बनतं. तर मी 1 लिटरचं पनीर हे बनवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी विकतसारखं टेक्स्चर आहे की नाही याला. त्यामुळे पनीरची रेसिपी जर बघायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पाहून तुम्ही बनवू शकता. आता पनीर आपण चिरून घेतलेलं आहे, आपल्याला हव्यात तसे पीस आपण कट करून घ्यायचे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून घ्यायची, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेलासोबत मी थोडंसं बटर पण टाकलेलं आहे, याच्यामुळे आपले पनीर आपण भाजून घेणार आहोत तर त्याला फ्लेवर खूप छान येईल, त्यामुळे थोडंसं मी बटर पण टाकून घेतलेलं आहे. पण बटर जर नसेल तर काहीच हरकत नाही, अगदी ऑप्शनल आहे. बटर आपलं छान गरम झालेलं आहे, तर आपण याच्यामध्ये पनीरचे जे आपण पीस कट करून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आणि हे पनीरचे पीस ना हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचे. म्हणजे आपल्या हे पनीर जे आहे ते हाय फ्लेमवरती जर भाजून घेतले तर याचं वरचं जे कोटिंग आहे ते थोडंसं क्रिस्पी बनतं आणि आतमध्ये अगदी सॉफ्ट मुलायम पनीर राहतं. आणि याला खूप वेळ जर तुम्ही या तेलामध्ये असं भाजून घेतलं तर हे पनीर ड्राय पडतं, त्यामुळे हाय फ्लेमवरती हे पनीर छान भाजून घ्यायचं. त्यानंतर याच्यावरती मी बेडगी मिरची पावडर थोडीशी स्प्रिंकल करून घेतलेली आहे आणि एक पाव चमचा होईल इतकी हळद ॲड करून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ हे टाकून आपण हे पनीर छान भाजून घ्यायचं आहे. पनीरच्या recipes पाहायच्या असतील तर तेही माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तुम्हाला हवं ते पनीरची भाजी किंवा पनीर कसं बनवायचं हेही माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता हे पनीर आपण छान परतून घ्यायचं आहे. आणि आपलं पनीर कधी कधी जेव्हा आपण भाजून घेतो तेव्हा ड्राय पडतं, तर ड्राय नाही पडावं यासाठी ना पनीर जेव्हा आपण भाजून घेतो तेव्हा थंड पाण्यामध्ये ते पनीर टाकून ठेवायचं, म्हणजे ते पनीरचं जे मॉइश्चर असतं ते कमी न होता ड्राय पण पडत नाही आणि पनीर सॉफ्ट आणि मुलायमही राहतं. त्यामुळे ही ट्रिक पण नक्की तुम्ही करून पहा. पनीर आपण छान परतून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये मी एक अर्धा चमचा होईल इतके जिरे ॲड करून घेतलेले आहे. जिरे छान फुलू द्यायचे. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, मी साधारणतः मीडियम साईजचे 2 कांदे घेतले होते, ते याच्यामध्ये ॲड करून हा कांदा आपण छान परतून घ्यायचा आहे. आपण कांदा परतत आहे तोपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याच्या ग्रेव्हीची तयारी करूया. तर त्याच्यासाठी मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत. 2 टोमॅटोमध्ये एक मिरची तिखटवाली आहे, जर तुमच्या तिखट नसतील तर तुम्ही 2 टाकले तर काहीच हरकत नाही. त्यानंतर याच्यामध्ये मी काजू भिजवून घेतलेले होते ते ॲड करून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आलं आणि लसूणही मी ॲड केलेलं होतं, बट ते शूट करायचं राहून गेलं, तर तेही याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे आणि त्याची आपण छान फाईन पेस्ट बनवलेली आहे. ते आपण पेस्ट बनवत होतो तोपर्यंत आपला कांदाही छान परतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर आलं आणि लसूण त्या पेस्टमध्ये न टाकता डायरेक्ट त्या कांद्यामध्ये जर टाकायचं असेल तरीही तुम्ही टाकू शकता, पण मी त्या पेस्टमध्येच ते बारीक करून घेतलेलं आहे आणि ती पेस्ट आपण कांदा छान परतल्यानंतर याच्यामध्ये ॲड करायची आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी पेस्ट होती त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी ॲड करून तेही पाणी याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. आता हे आपण छान परतून घ्यायचे आणि हे परतत असताना याला तेल सुटेपर्यंत आपण परतायचं आहे. जेव्हा आपण काजूची पेस्ट ॲड करतो तेव्हा काजूची पेस्ट तळाला चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे काजूची पेस्ट जेव्हा ॲड करता तेव्हा सतत ते परतत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे. आणि या काजूच्या पेस्टमुळे आपल्या भाजीला ना रिच फ्लेवर येतो, खूप छान टेस्टी लागते. जशी विकतची भाजी असते तसाच फ्लेवर या भाजीला येतो, त्यामुळे काजूची पेस्ट शक्यतो स्किप नका करू. आणि जर काजू नसतील तर आपण पनीरची भाजी कशी बनवायची याचीही रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर काजू नसतील तर त्या पद्धतीने तुम्ही बनवून पाहिली तरी काहीच हरकत नाही, तीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईन.
हे तुम्ही पाहू शकता, आपण जेव्हा काजूची पेस्ट ह्याच्यामध्ये ॲड केलेली असते तेव्हा हे तळाला चिकटण्याची शक्यता असते. आणि आपण टोमॅटोची प्युरी आणि कांदा चिरून घेतलेला असतो ना, तो जो टेक्स्चर भाजीला आपला येतो तो खूप सुंदर येतो. त्यामुळे शक्यतो कांदा चिरून घ्या आणि टोमॅटो आणि टोमॅटोची प्युरी बनवून घ्या. आता हे सर्व आपण छान परतलेलं आहे, तेल पण तुम्ही पाहू शकता सुटलेलं आहे. त्यानंतर मी अर्धी वाटी दूध घेतलेलं होतं आणि दुधामध्ये जो आपला पनीर मसाला असतो तो ॲड केलेला आहे आणि थोडंसं लाल मिरची पावडर ॲड केलेलं आहे आणि ते जे मिश्रण बनवलेलं होतं तेही मी याच्यामध्ये टाकलं आणि पुन्हा आपण हे छान परतून घ्यायचं आहे. या भाजीला तेल सुटेपर्यंत आपण हे जे वाटण आहे ते परतून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनिटं आपला हा मसाला छान परतून घेतला की तुम्ही पाहू शकता साईडला त्याच्या तेल दिसत आहे. तर आपण हे जेव्हा तेल दिसायला सुरू होतं तेव्हा ओळखून जायचं आपला मसाला छान परतला गेला आहे. मग तुम्हाला जशी भाजीची थिकनेस हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी याच्यामध्ये पाऊण ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि हे आपण छान मिक्स करून घ्यायचं. तर recipes कशा वाटल्या आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपल्या भाजीला थोडीशी उकळी आणायची आणि नंतर त्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी असते ते हातावरती चोळून याच्यामध्ये ॲड करून घ्यायची. कसुरी मेथी असेल तर टाका, नसेल तर काहीच हरकत नाही, पण याच्यामुळे थोडासा फ्लेवर आपल्या भाजीला छान येतो. आणि चवीपुरतं मीठ पण मी टाकलेलं आहे. आता या भाजीला आपण छान उकळी काढून मग आपण पनीरचे तुकडे याच्यामध्ये ॲड करून नंतर 2 ते 3 मिनिटं ही भाजी छान मीडियम फ्लेमवरती उकळून घ्यायची. झाली आपली खमंग चविष्ट अशी अगदी हॉटेल स्टाईल भाजी तयार झालेली आहे. तर recipes या सर्व कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.